हाय फ्रेंड्स, तर आज आपण आलेलो आहोत सीझन मॉलला पिक्चर बघायला. तर आपला टायमिंग आहे किती, चारचा, तीन पन्नासचा ॲक्च्युली. तर आम्ही इथं थोडंफार फिरतोय, बघू शकताय स्टार म्हणून आहे इथं सीझन मॉलला. तुम्ही पण नक्की येऊन बघा इथं. आम्ही मूवी तुम्हाला सांगू दाखवू पण. हे बघा इथं मम्मी आहे, पप्पा आहे, दादा आहे. मम्मा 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 इकडे बघ. तर मम्मी काय बघतीये बघा,
संतूर साबण
संतूर साबणचं सेट बघते.
कितीला हो?
<laughs> इकडे बघ की,
चालतंय.
चालू ठेवते. तर बघू शकता संतूर साबण बघते मम्मी. हाय फ्रेंड्स, तर आज आपण आलेलो आहोत सीझन मॉलला. बघू शकताय आम्ही पिक्चर बघायला आलेलो आहोत. पिक्चरचा टायमिंग साधारणपणे तीन पन्नासचा आहे.
हे कितीला हो?
आता करेक्ट टायमिंग झालेला आहे बघा, तीन वाजून तीन मिनटं.
तीस बघा ना, एकशे साठ रुपयाला.
तर इथं पप्पा आहेत, मम्मी आहे, दादा आहे. तर आम्ही चौघंच आलेलो आहोत, बघू शकता इथं.
एकशे सहा पीस
तर हे काय बघतात बघा, साबण बघतात, रिन साबण. मम्मा
कुठं एकशे एकवीस लिहिलंय. एकशे साठचं एकशे एकवीस रुपयाला सहा पीस मोठेवाले.
एकशे साठचं एकशे एकवीसला बघा मोठे साबण आहेत, रिन साबण आहेत बघा, सहा पीस आहेत, मोठे मोठे साबण आहेत.
पण हे सगळं आपल्याला नंतर इथं इथे
एकशे साठच्या एकशे एकवीसला. मम्मा
हे हे
ए मम्मा,
हे नाही हे नाही हे नाही नाही
आपण कशाला आलो इथं? पिक्चर बघायला ना?
तेच आहे बाळा.
पिक्चर बघायला आलोय ना आपण.
हो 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 पिक्चर बघायला आलो.
टायमिंग सांग पिक्चरचा,
टायमिंग पावणे चार. किती? तीन पन्नास.
तीन पन्नास. तर बघू शकता इथं आपण
पन्नास. जिम्मा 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 बघायला हे धूप धूपचा
जिम्मा नाही ग. तर मूवी सुरू झाल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो. नाच ग घुमा असं त्या मूवीचं नाव आहे,
नाही नाही हे तीस रुपये.
बघू शकताय कसं इथं.
ह्याच्यात
मम्मा पिक्चरचं नाव सांग की.
नाच ग घुमा.
नाच ग घुमा पिक्चरचं नाव आहे, त्याचं टायमिंग आहे तीन पन्नास. तर चला आपण बघूया काय काय कोण कोण कुठं कुठं जाते ते.
पलीकडे गेलं बघू.
चला मम्मा कसं वाटतंय तुला
अठरा रुपयाला. खूप छान वाटतंय.
अचानक ठरलं सांग?
साहेबांनी वेळ काढला ना, अचानक घेऊन आले म्हणून. बरोबर.
हां, अचानक पप्पांनी म्हणजे आम्ही ठरवलं पिक्चर बघायचं, तर फोनमध्ये बघितलं पिक्चर कोणकोणते होते तरी बरेचसे, पण आम्ही चूज केला नाच ग घुमा.
तर नाच ग घुमा हा पिक्चर आम्ही मग सिलेक्ट केला. तर त्याचा टायमिंग होता तीन पन्नासचा सीझन मॉलचाच. मग आम्ही इथं जवळपास मग आलतो. तर मग आम्ही सीझन मॉलचाच मध्ये तिकीट बुक केलं. तर त्याचं टायमिंग आहे तीन पन्नासचा, बघू शकता आपण. इथं मम्मी मम्मी काय बघते?
ग्लास
मम्मी ग्लास बघते, भांडे.
ग्लास
तर मम्मी बघा चहाचे भांडे. मम्मी काय बघते?
चहासाठी भांड बघती. एकशे नव्याण्णव रुपये एवढंच.
चला तर आपण इथं बघू शकताय चमचे वगैरे आहे इथं.
थांब जरा. हात काढ.
तर परत बघा मम्मी अजून काहीतरी बघते. काय बघते मम्मा?
डबे बघते एकात एक तीन
एकात एक तीन डब्बे बघा, तीन पीस आहेत, चारशे रुपये.
तीन पीस आहे चारशे नव्याण्णव. एकशे नव्याण्णव रुपये.
चॉपर
चॉपर ते आपण नेलं तसंच आहे ना?
एकशे नव्याण्णव रुपयाचं चॉपर आहे बघा. तिथं मम्मी खोलून बघते.
हो हो हे मस्त आहे चॉपर.
दाखव मम्मा, दाखव ग.
हे बघा एकशे नव्याण्णव रुपयाचं हे चॉपर आहे. अशा पद्धतीचे ब्लेड आहेत त्याला आतमध्ये.
आतमध्ये ब्लेड आहेत अशा पद्धतीचे गोल मस्त.
आता हे घाल, मदत कर ना मला.
तर बघू शकता इथं मम्मी चॉपर बघत होती.
नव्याण्णव
आता आपण इथं बघूयात, काहीतरी मला नवीन दिसलं. या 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 टेडी, खूप टेडी आहे तिथं. तर सगळे वेगळे वेगळीकडे. इथं पप्पा आणि दादा आहेत, इथं मम्मी आणि इथं मी आहे. वेगवेगळ्या प्रकारचं चालू आहे. काय आहे
डब्बे
ती फोर पीस आहेत बघा,
नव्याण्णव रुपये फक्त.
फक्त नव्याण्णव रुपये.
त्याच्यामध्ये कलर पण आहे.
कलर पण आहे बघा, पिंक कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, ॲक्च्युली स्काय ब्लूच येतो.
नव्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये.
हे पण नव्याण्णवच आहे.
नको बाई, घरात आहेत त्या दिवशीचे घेतले एवढं नको.
तर पप्पा इथं बघू शकताय. काय माहित, बाय वन गेट वन, बाराशे नव्याण्णव.
नऊशे सत्तर
बघा किती क्यूट आहे हा टेडी, मला खूप आवडला, बट मी यातला काढला होता.
तीन पीस आहेत
काय आहे बघा ते, काय आहे ते बास्केट आहेत. हां असे दाखव, तीन प्रकारचे कलर पण आहे याच्यात.
हे, तीन प्रकारचे बास्केट.
स्काय ब्लू कलर आहे, ब्लू कलर, पिंक कलर आहे. तर मम्मा परत एकदा सांग कसं वाटतंय? छान वाटत. तर मम्मी बघती स्टारचे तेल पाकिट.
स्टारचे तेल पाकिट.
काय बघते तू आता? काहीतरी वेगळं. ओ हो हो. तर पॅन आहे असा डोसा करण्याचा, बघू शकताय. तर या अजून पण.
ते दोनशे नव्याण्णव रुपये.
तर इथं फुलं बघू शकताय, नकली फुलं आहेत पण किती मस्त आहेत बघा.
एम आर पी एकशे पंचेचाळीस.
तर बघा मम्मी काय म्हण बघतीये, चीज बघतीये मम्मा.
Cheese slice.
Cheese slice कितीला?
Seventy three.
हो. चला तर आम्ही आता इथनं बाहेर निघतोय. तिथं दिसत आहे झुडिओ लिहिलंय. तर हे आहे स्टार मॉल. स्टार म्हणजे सीझन सीझन मॉलमधलं स्टार नावाचे दुकान म्हणजे असं आहे, बघू शकता इथे तुम्ही.
पाडतो ना काय ना.
तर आता आपण चाललोय झुडिओमध्ये. म्हणजे हे कपड्यांचं असं दुकान आहे, ब्रँडमधले कपडे असतात तिथं, ब्रँड बघू शकता. तर आपण आलो झुडिओच्या ह्याच्यात. असाच हा झुडिओचा आहे मॉल, बघू शकता. काय बघते मम्मा? तर आम्ही आहोत आता झुडिओमध्ये. तर मम्मी काय बघते? मम्मी माझ्यासाठी बघते,
मम्मी टी शर्ट बघते माझ्यासाठी.
मम्मीसाठी मम्मी टी शर्ट बघते बघा. बसणार आहे का मम्मी तर तुला टी शर्ट? तर बघू शकता असले भारी भारी इथं फ्रॉक टाईप आहेत मोठ्यांचे, खूप मस्त आहे इथं. ब्रँड ब्रँडेड आहे ॲक्च्युली हे, बघू शकता हे टॉप. तर आम्ही बाहेर आलेलो आहोत, पिक्चर बघायचं आम्हाला, म्हणून आम्ही आत्ता नाही, नंतर नाही येणार आहोत तेव्हा घेणार बघू. तर बाहेर बघा अशा पद्धतीचा हे मॉल आहे, मस्त आहे खूप. तुम्ही पण या, नक्कीच या. तर आपण पिक्चर बघणार आहोत नाच ग घुमा, मस्त पिक्चर आहे तो, तुम्ही पण नक्कीच बघा.
काय म्हणला याने?
मम्मा मम्मा
इथून पाठी
काय बघते बघा मम्मी. तर इथं मेकअपचे पण आहेत, तर ते जाऊ देत त्यांना. बघा भारी भारी शेड्स आहेत म्हणजे मेकअपच्या, actually liquid lipstick, lipstick, eye shadow, eyeliner, ह्याचे भारी भारी म्हणजे ब्रँडेड असतं इथं सगळं. भारी भारी मॉलमध्ये तर ब्रँडेड असणारच. तर
साडी आणि
सोडशीला. थांब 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 थांब, सोड सोड सोड, थांबा, सोड सोड सोड, धरते.
धर तू नीट.
तर बघू शकताय फ्रेंड्स तुम्ही, आम्ही एकदम वरच्या फ्लोअरला आलेलो आहोत. तर अशा प्रकारे डिझाईन आहे. तर आपण खालचं बघूया आधी. हे बघा, इथं खूप मस्त असं दिसतंय इथनं वरून खालचं.